हे स्वर्गस्थ शक्तींनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला. मला हवं आहे सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं. वयानं आणि व्यथेनं लक्तरलेला हा थेरडा उभा राहिला आहे. हे देवतांनो, आक्रोश करीत तुमच्या दाराशी. त्याला दान करा फक्त सहनशीलतेचं, फक्त सहनशीलतेचं. जर तुम्ही ओतलं असेल कृतघ्नतेचं जहर या कार्ट्यांच्या काळजामध्ये, तर करू नका निदान माझी कुचेष्टा, मला लाचार करून त्यांच्या समोर. पेटून उठू द्या माझं अंतकरण ऊर्जस्वल क्रोधानं. लांछित करू नका माझी मर्दानी नजर जनांनी, शस्त्रांनी, आशवांच्या थेंबांनी. नाही बेमूर्त सटव्यांनो, मी रडणार नाही. मी घेईन असा अघोरी सूड तुम्हा दोघांचाही की थरकाप होईल साऱ्या पृथ्वीचा. मला आज न कळणाऱ्या त्या कृत्यानं तुम्हाला वाटत असेल मी रडेन, पण कारण असलं तरी नाही, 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 मी रडणार नाही. होतील माझ्या छातीच्या सहस्त्रवधी चिंधड्या. अश्रूंचा एक थेंब ओघळण्यापूर्वी विदूषका, मी भ्रमिष्ट होईन, मी भ्रमिष्ट होईन, मी भ्रमिष्ट होईन.